संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
वर्सोवा विधानसभेतील आनंदनगर येथे घाणीचे साम्राज्य, प्रशासनाचे दुर्लक्ष, हजारो नागरिकांचे आरोग्य धोक्यात, लोकप्रतिनिधींवर नाराजीचा सूर. वर्सोवा विधानसभेतील जोगेश्वरी पश्चिम आनंदनगर येथे जय अंबे सोसायटीमध्ये हजारो नागरिक अनेक वर्षापासून वास्तव्यास आहे. मात्र येथील मूलभूत सुविधांची दयनीय अवस्था पाहता प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. या परिसरात केवळ चारच शौचालये आहेत आणि त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. शौचालयांना दरवाजे नाही, दुर्गंधीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. त्यामुळे आरोग्याच्या समस्यांमध्ये वाढ होत आहे. याशिवाय गल्लीत वीज नाही, पाणी पुरवठा अपुरा आहे आणि योग्य रस्त्याअभावी अनेकदा पडण्याच्या घटनांना नागरिक सामोरे जात आहेत. स्थानिक नागरिकांनी आपल्या संतापाचा सूर व्यक्त करत प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल नाराजी दर्शवली आहे. परिसरातील माजी नगरसेविका राजुलताई पटेल आणि सध्याचे आमदार हारून खान यांच्याकडून या समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जात आहे. अशाच निर्भीड बातम्यांसाठी पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.